आपल्या सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये एक जनजागृतीचा एक उपक्रम दोन हजार चौदापासून सुरू केला आहे आणि त्याच उपक्रमाचा भाग म्हणून हा पंधरवडा दोन ऑक्टोबरपासून सुरू होतो. परंतु अनंत चतुर्थीच्या या संपूर्ण दिवसापासून सर्व गणेश घाट असतील किंवा शहरामधील असणारे सर्व उत्सवामुळे झालेली परिसर आणि त्या परिसराची स्वच्छता व्हावी या दृष्टिकोनातून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने आजपासूनच हा पंधरवडा साजरा करण्याचं ठरवलं आहे. खऱ्या अर्थाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सर्व अधिकारी वर्ग आणि त्याचबरोबर सर्व स्वच्छता दूत कर्मचारी या सगळ्यांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो. त्यांच्याबरोबर मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील सर्व नागरिकांना आणि विशेष म्हणजे सर्व संस्था, सहभागी संस्था असतील, एन जी ओज असतील, जे या संपूर्ण उपक्रमामध्ये भाग घेणार आहेत त्यांनाही या उपक्रमामध्ये हिरिरीने भाग घ्या. आपलं शहर आणि आपला परिसर स्वच्छ करण्यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून एकत्रपणे प्रयत्न करूया, एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.
शासनाच्या वतीने आपण काय विशेष मदत देणार आहेत का या?
यामध्ये हा उपक्रम जो आहे हा उपक्रम जनजागृती म्हणून केला जातो. स्वच्छ भारत मिशन हे केंद्र शासनाचं मिशन आहे आणि केंद्र शासनाच्या मिशनाच्या माध्यमातून राज्य आणि केंद्र या दोघांचा त्यामध्ये सहभाग हा एकत्रपणे हा नेहमीच असतो आणि त्या पद्धतीने त्या त्या महानगरपालिका, त्या त्या संस्था ज्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांना त्याचा जो सहभाग असतो तो सहभाग त्याचप्रमाणे दिला जात असतो. त्यामुळे शासनाने त्या संदर्भातले जे डायरेक्शन्स आहेत ते डायरेक्शन्स ऑलरेडी या संदर्भात दिलेले आहेत. धन्यवाद.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका.